एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आमदार श्वेताताई महाले पाटील यांची सहृदयता. एस टी कर्मचारी बांधवांसाठी बनविले आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांनी जेवण. मागील अनेक दिवसांपासून मुंबई आझाद मैदानात एस टी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये राज्यभरातील आंदोलक सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. यामध्ये आपल्या चिखली आगारातील जवळपास पंचवीस एस टी कर्मचारी बांधव सहभागी झालेले आहेत. त्या कर्मचारी बांधवांसाठी आमदार सौ श्वेताताई महाले पाटील या बहिणीच्या मायेने मुंबईतील घरी स्वतः स्वयंपाक बनवून आझाद मैदानात घेऊन आल्या. शासकीय सेवेमध्ये समायोजन करण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी आंदोलनाचे शस्त्र उचलले आहेत. चिखली येथील आगारामध्ये देखील कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणालाही आमदार सौ श्वेताताई महाले यांनी भेट दिली. एस टी कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका असा सज्जड इशाराही शासनाला दिला. चिखली मतदारसंघातील नागरिकांसाठी हक्काची बहीण असलेल्या श्वेताताई महाले या बहिणीप्रमाणेच मतदारसंघातील आपल्या भावांच्या मदतीसाठी तत्परतेने धावून जातात. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांना ताईसाहेब म्हणून संबोधले जाते. अस्मानी व सुलतानी संकटाने झोडपले असताना त्या मदतीसाठी तत्परतेने धावून जातात. मतदारसंघातील जवळपास तीस ते चाळीस हजार बांधवांना राखी पौर्णिमेनिमित्त राखी पाठवण्यात येते. आपल्या अंगी असलेल्या सहृदयतेमुळे त्या मतदारसंघातील जनतेच्या गळ्यातील ताई बनल्या आहेत.
पंधरा दिवसापासनं आपण या ठिकाणी पाहतोय, आपली घरची दिवाळी सोडून या ठिकाणी आमचे मोठे बंधू आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, सोबतच आमदार माजी मंत्री सदाभाऊ खोत साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा एस टी कर्मचाऱ्यांचा मोर्चा या ठिकाणी सुरू झाला. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या ऐकून घेतल्या आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की तुमच्या मागण्या आम्ही मान्य करतो, तुम्ही हा संप मागं घ्या. सर्व कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी मायबाप सरकार आहे, स्वतः परिवहन मंत्री आपल्याला बोलत आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि नंतर त्यांचा विश्वासघात या ठिकाणी झाला. काय होती आपली मागणी? काही आवाजावी आपली अशी मागणी नव्हती की जी या सरकारला देणं शक्यच नाही. ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष आमचा जो एस टी कर्मचारी तिथं स्वतः आपल्या परिवारावरती तुळशीपत्र ठेवून आपला जीव धोक्यात टाकून कोविडच्या काळामध्ये त्यांनी काम केलं. तुम्ही पाहत असाल, मुंबई असू द्या, पुणे असू द्या, सुरुवातीच्या त्या पहिल्या लाटेमध्ये कुणी त्या माणसाला ज्याची स्वतःची गाडी आहे त्याच्या हातात पन्नास हजार जरी दिले तरी मध्ये यायला मागत नव्हतं, अशी ही अवस्था होती. अशा या परिस्थितीमध्ये सुद्धा आमच्या एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्या ठिकाणी त्याची ड्युटी त्याने अतिशय जबाबदारीने या ठिकाणी पार पाडली पार पाडली. सरकारचं कर्तव्य होतं या एस टी कर्मचाऱ्यांना संरक्षण देणं. एकही कर्मचारी हा मागे हटला नाही. सरकारच्या दादागिरी पुढं, सरकारच्या गुंडागिर्दी पुढं हा एस टी कर्मचारी कुठेही झुकला नाही.
कामगार एकजुटीचा एस टी महामंडळाचे राज्य शासनात विलीनीकरण, एस टी महामंडळाचे राज्य शासनात विलीनीकरण.
आणि आमच्या चिखली डिपोमधून एक सुद्धा गाडी त्या ठिकाणी निघाली नाही. ही जी एकजुटता, हा जो निर्धार त्या ठिकाणी दिसला आणि त्याच ठिकाणी भाऊ मी ठरवलं की या लोकांच्या पाठीशी आपण राहायचं आहे. किती गुन्हे दाखले झाले तरी चालतील, परंतु तुमची जी एकजूट आम्ही पाहिली, तुमचा जो संघर्ष आम्ही पाहिला, तेव्हा आम्ही ठरवलं की तुमच्या पदरामध्ये जोपर्यंत तुमच्या हक्काचं पडत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहोत. हे फक्त या ठिकाणी तुम्हाला भूलथापा देत आहे. कितीक विषय असे घ्या तुम्ही, वसुली केल्याशिवाय यांचं पोट काही भरत नाही. एक मंत्री महोदय हे सध्या जेलमध्ये आहेत आणि भविष्यामध्ये अजून एक मंत्री हा लवकरच जेलमध्ये जाणार आहे आणि तो मंत्री कुठला आहे हे तुम्हाला सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. त्याच्यामुळं आपला हा जो संघर्ष आहे हा संघर्ष आपल्याला असाच करायचा आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या हे सरकार पूर्ण करत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक आमदार, खासदार, पदाधिकारी, कार्यकर्ता हा एस टी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणार आहे. येणाऱ्या अधिवेशनापर्यंत जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर त्या ठिकाणी हे अधिवेशन, येणारं अधिवेशन आम्ही चालू देणार नाही, ही ग्वाही तुम्हाला या ठिकाणी देते आणि थांबते.
नाही नाही आमची भूमिका शांततेच्या मार्गातूनच, लोकशाहीच्या मार्गातून आम्ही आंदोलन करतोय. पण याचा अर्थ जर सरकारला कळत नसेल, त्यांना जर आमची भूमिका समजून घ्यायची नसेल, एस टी कर्मचाऱ्यांच्या मुद्द्यावरती जर त्यांना तोडगा काढायचा नसेल, तर काल तुम्ही बघितलं काही महिला जाऊन मंत्रालयाच्या समोर अंगावरती रॉकेल ओतून त्यांनी घेतलं. म्हणजे ही महाराष्ट्रासारख्या प्रगल्भ राज्याला शोभणारी गोष्ट नाही आहे. मग अशा पद्धतीनं इथं कितीतरी हजारो लोक आहेत, त्यातील काही लोकांनी जर उद्रेक आंदोलन केलं, आक्रमक स्वरूपाचं आंदोलन केलं तर सर्वस्वी राज्य सरकारची त्यामध्ये जबाबदारी नाही.
आमची मागणी म्हणजे एस टी बांधवांची जी मागणी आहे ती आमची मागणी आहे. सर्वप्रथम राज्य शासनामध्ये यांचं विलिनीकरण झालं पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी हा आमचा जो मोर्चा आहे, संप आहे, हा पुकारला. अजून कशाची वाट पाहताय तुम्ही? काल मंत्रालयासमोर माझ्या भगिनींनी त्या ठिकाणी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. माझ्या शेक तीस चाळीस बांधवांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. म्हणजे जीवापेक्षा महत्त्वाचं अजून काय राहिलेलं आहे की हे सरकार त्याने जागं होईल.